नमस्कार मंडळी, मी अनिता, Bakubai's Kitchenमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. कधी कामामुळे थकवा जाणवतो, कधी तर चिडचिड होते, कधी मन उदास झाल्यासारखं वाटतं. अशा वेळेस बाहेरचं वातावरण बघितलं का मनाला कसं प्रसन्न वाटतं. श्रावण महिन्यातला टपटपणारा हा पाऊस, तर कधी गवताचं पातं चोचीत पकडून नव्यानं घरटं बांधणाऱ्या चिमणीला बघून अगदी प्रसन्न वाटतं. हे प्रसन्न असतानाच आपण रेसिपी शूट करतोय. चला तर बनवायला घेऊया. इथं तीनशे ग्रॅम मी दुधी घेतलाय. दुधी आपण किसून घेतोय. दुधी एकदम कवळा असल्यामुळे मी त्याची सालं आणि बिया काढल्या नाहीये. सर्व दुधी असंच किसून घेते मी. आपला दुधी आता किसून झालाय. कपड्याच्या मदतीने आपण याचा रस काढून घेऊया. हा रस आपल्याला पुढे रेसिपीमध्ये वापरायचा आहे. भरपूर पौष्टिक असतो हा दुधीचा रस, त्याच्यामुळे आपल्याला टाकायचा नाही, पुढे रेसिपीमध्ये वापरायचा आहे. एका भांड्यामध्ये हा किस काढून घेऊया. हाताने मोकळा करून घ्यायचा. सर्व दुधी पिळून घेतला मी असा. आता याला लागणारं साहित्य बघूया. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, लसूण अद्रक मिरचीचं एकत्रित वाटण अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा कांदा लसूण मसाला. चार चमचे इथं बेसन पीठ घेतलंय. थोडं थोडं करून आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान मळायचं आहे. इथे मला चारही चमचे बेसन पीठ लागलंय, तुम्हाला याच्यापेक्षा कमी किंवा जास्त लागू शकतं. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि कोफ्ते बनवून घ्यायचे. मी असे लांब आकारामध्ये कोफ्ते बनवले, तुम्हाला हवे तर गोल आकारामध्ये बनवू शकतात. आपले कोफ्ते बनवून तयार झालेत. एवढ्या सगळ्याच्या मिश्रणामध्ये चौदा कोफ्ते तयार झालेत. मिडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आपले कोफ्ते तळून झाले. आपण आता तेल निथळून घेऊ आणि एका प्लेटवर काढून घ्यायचे आहेत.
आता दुसरी बॅच मी कोफ्त्याची तळायला ठेवली. तोपर्यंत एक मोठा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा लागेल त्यासाठी. आपला कांदा कट होतो तोपर्यंत कोफ्ते पण तळून होत आहेत. आपण आता हे कोफ्ते काढून घेऊया. याच्यातलं तेल पण कमी करू आणि फक्त दोन चमचे तेल ठेवायचं आहे. याच्यातच आपण फोडणी देऊ. अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेला अद्रक. माझ्याकडे लसूण नाही आहे त्यामुळे मी फक्त अद्रक घातला आहे. तुमच्याकडे जर लसूण असेल तर तुम्ही लसूण पण टाकू शकता. एक कांदा आपण परतून घेऊया मऊ होईपर्यंत. मीडियम साईजचा टोमॅटो मी मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे, तो टाकून आपण छान परतून घेऊया. पाव चमचा हळद, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. छान तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं दोन च दोन ग्लास मी इथं पाणी गरम केलं होतं, ते ओतून घेऊया आपण. हा दुधीचा जो रस काढला होता आपण तो आता याच्यात ओतून घ्यायचा आहे. मिक्स करायचं आहे आणि सर्व कोफ्ते आपण याच्यात टाकून घ्यायचे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटांनी बघू शकता आपले दुधीचे कोफ्ते तयार झालेत. कोथिंबीर टाकूया. माझ्याकडे सुकलेली कोथिंबीर आहे ती मी टाकते. तुमच्याकडे जर ताजी कोथिंबीर असेल तर तुम्ही ती वापरू शकता. आपले गरमागरम कोफ्ते तयार आहे. आपण आता सर्व करायला घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे पाऊस पण थांबलाय बघा आणि आपण सुद्धा इथे थांबतोय. कोंबड्या पण बाहेर चरायला गेल्यात. Bye bye.